नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि खुश खबर आलेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी त्यांच्यासाठी आलेली आहे. जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो हप्ता आता आज सकाळी साडे दहा वाजल्यापासून खात्यात येणे सुरू झालेला आहे. खूप मोठी अपडेट सध्याची की जानेवारीचा जो काही हप्ता आहे, ज्याची वाट आपण खूप दिवसांपासून बघत होतो, तो शेवटी आज सकाळी साडे दहा वाजल्यापासून सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. खूप साऱ्या तालुक्यांमध्ये, खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये याचं वितरण सुरू झालेलं आहे. दोन तीन दिवसा अगोदरच सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवर वितरण करण्याबाबतचा मॅसेज शो करण्यात आला होता आणि त्यामध्ये तारीख त्यांनी चुकवलेली होती. नेमकं तारीख दोन हजार सव्वीसची पाहिजे होती, परंतु जानेवारी महिन्यामध्ये तारीख त्यांनी दोन हजार पंचवीसच ठेवली असल्याकारणानं त्यांनी तो मेसेज पुन्हा डिलीट केला आणि पुन्हा परत एक मेसेज टाकण्यात आला आणि त्यामध्ये सुद्धा तारीख चुकवण्यात आली होती. त्याच दिवशी तारीख टाकण्यात आली होती आणि संध्याकाळपर्यंतच त्याच दिवशी वितरण करण्यात येईल अशा प्रकारचा मेसेज त्यांचा होता, परंतु तो सुद्धा चुकला असल्याकारणानं पुन्हा त्यामध्ये त्यांनी तो मेसेज डिलीट करून पुन्हा नवीन मेसेज त्यामध्ये दाखवण्यात आला आणि त्यामध्ये पुन्हा तारीख वाढवून दाखवण्यात आली होती. आणि अशाच प्रकारे आता असं माहीत पडलं होतं की दोन तीन दिवसांमध्येच मेसेज आल्यावर दोन तीन दिवसामध्येच आपले जे काही अनुदान आहे, जे काही पेन्शन आहे, जे काही निधी आहे आपल्याला मिळणार होता आणि आज त्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. खूप मोठी अपडेट सर्व निराधार बांधवांसाठी, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांसाठी, विधवा महिलांसाठी आणि श्रावणबाळ योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप मोठी खुशखबर आलेली आहे. आजपासून वितरण सुरू झालेलं आहे. तर वाशिम, चंद्रपूर, मुंबई आणि कोल्हापूर या साईडला वितरण सुरू झालेलं आहे आणि लवकरच माहीत पडणार आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे. सध्या तरी या चार पाच जिल्ह्यांचं नाव समोर आलेलं आहे आणि होऊ शकते की सर्वच जिल्ह्यांमध्ये याचं वितरण सुरू झालेलं असेल. तर तुम्हाला हे पैसे मिळाले का, तुमच्या खात्यामध्ये हे वितरण झाले का, याचं नक्की कमेंट्स करून सांगा. म्हणजे कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही आहात हे सुद्धा आपल्या सबस्क्रायबर सदस्यांना माहीत पडेल. तर टी आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.